हॅलो, मी अंकिता लेंडवे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी आज दिवाळीची साफसफाई चालू केली आहे. पाहू शकता, फरताळीतलं सर्व कपाटामधलं सर्व साहित्य काढून घेतले, कारण तिथं खूप अस्ताव्यस्त झालं होतं. आणि सही म्हणजे कोण घेईल ते तिथंच टाकायचं, त्यामुळे अस्ताव्यस्त पूर्ण झालेलं आणि धूळ तर खूप बसलेली, त्यामुळे साफसफाई, दिवाळीची ही साफसफाई सुरू झालेली. त्यानंतर एकदमच सई उठली. सई झोपेपर्यंत मी केलं तर पण पाहू शकता सई उठली. ती बोलली, खिडकी कशाला उठली उघडले मम्मा लाव. मग तिचं कालवा सुरू झाला, मग रडते कशी पहा. त्यानंतर तिला अजून झोपवलं. त्यानंतर परत अजून चालू केलं माझं काम. तर इथं पूर्ण एवढी धूळ बसलेली, बापरे. तर पाहू शकता तुम्ही. आणि ती कपडे असतात दिसले ना, ते रोजचे कपडे आहेत. आणि सई इकडून उठली तोपर्यंत आणि ती बोलली माझे पाकिट, माझं पाकिट. त्या पाकिटमधलं पैसे घेतलं तिनं, पॉकेटमधलं पाहू शकता. त्यानंतर माझं काम परत अजून चालू झालं. कसं असतं, आपलं लेकरू लहान असलं की लुडबुड लुडबुड करत असतं, त्यामुळे परत अजून ती उठली पूर्ण आणि ती मी पूर्ण खाली घेतलेलं साहित्य बघा कशी करते. आणि मी सईचे म्हणजे बाटल्या होत्या ना, पावडरचा डब्बा, गंधाचा डब्बा, पावडर, असं ऑइल मसाज तेल, सगळ्या बाटल्या अशा पुसून घेतल्या मी वल्ल्या कपड्याने. तिचं मध्येच लुडबुड चालू होतं, मम्मा हे करते, ती काढत होती त्याच्यातलं, पाहू शकता. आणि कशी मध्येच लुडबुड करते. आणि एक दुसरे एक मनीम्याव, त्याचं पण चालू असतं लुडबुड करायचं. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो आम्ही, एक तरी लाईक देत जावा. इथं काय झालं, सईची खुर्ची होती ती आधीच पाय त्याचं हे झालं होतं, त्याच्यावर उभा राहायला गेली ती आधी, त्याच्यामुळे बाददिशी ते खाली पडली खुर्ची, त्यामुळे ती बाजूला ठेवली आणि परत हाय अशी पुसली. आणि तिचं चालू होतं इथं बघा. त्यानंतर मी तिला बाहेर पाठवलं आणि पूर्ण असं ते मी जे ठेवते ना ते माझं मेकअपचं ते पूर्ण असं पुसून वगैरे घेतलं. आणि ते एक डब्बा होता, त्याच्यात पिना, बारके क्लिपा वगैरे असं व्यवस्थित ठेवलं मी, पाहू शकता. आणि तिथं पण सई आली बघा लुडबुड करण्यासाठी. सई म्हणजे मम्मा मम्मा काय करते काय करते असं बोलते माझं बाळ. आणि परत अजून तिथं बोलते मी ठेवू का मी ठेवू का, असं मध्येच येतं सारखं सारखं. कोणतंही काम केलं झालं तरी तिला बाहेर पाठवलं आणि परत माझं काम सुरू झालं. त्यानंतर पूर्ण आवरलं, त्यानंतर लुटून वगैरे काढून फरशी पुसायला घेतली आणि पूर्ण कपाट वगैरे आवरून झालं आणि फरशी वगैरे पुसली. आणि तिचं मध्ये चालू होतं, तिथं पण सही होती, मांजर घेत होती. तिला मांजर धरू नको बोलले तर सारखं धरायची मांजर.
आणि तिच्यापासून घेतलं, खुर्चीवर ठेवलं. त्यानंतर बाहेरला हॉल आवरायचं चालू झालं. बाहेर हॉलमध्ये तर पूर्ण असं ठिके वगैरे असतात, कारण भरड्याचे वगैरे असते ते, त्यामुळं खूप धुरळा येतो. आमच्या गेटला दरवाजा नाही त्यामुळे. आणि वाईज ओव्हर करताना इथं सईचा आवाज येत असेल, कारण सई आहे माझ्यासोबत, त्यामुळे आवाज येतो तिचा. आणि इथं पूर्ण मी साफसफाई आवरून घेते. बघा, गेटला दरवाजा नसला किती बाहेरून केर येतो. तुम्हाला एक सांगायचं आहे, एवढ्या मेहनतीने व्हिडिओ काढतो, एवढ्या मेहनतीने एडिटिंग करतो, प्लीज एक लाईक तर करत जावा प्लीज. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा प्लीज, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहू शकता किती गेटला दरवाजा नसल्यामुळे किती धुरळा आत आलेला आहे. आणि त्यानंतर फरशी वगैरे बाहेरले हॉल किचन सर्व पुसून घेतलं मी, पटापटापटा आवरलं. आणि पूर्ण असं आवरून झाल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली. पाहू शकता, फ्रेश वगैरे झाल्यानंतर भारी वाटतं. आणि फरशी वगैरे पुसून घेतल्यानंतर खूप छान वाटतं, फ्रेश फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर माझंही आवरलं. पहा, फायनली सगळं सगळं स्वच्छ आवरूनही झालं. पाहू शकता तुम्ही कसं आवरलं. फक्त इथले कपडे व्यवस्थित ठेवायचे ते घड्या घालून, ते झालं म्हणजे झालं. फरशा वगैरे पुसून झालं. तर इथंच व्हिडिओला एंड करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की. Bye bye.